नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या घरात तुळस आहे का? आणि तुम्ही तुळशी मातेला रोज पाणी घालता का? रोज तुळशी मातेला पाणी घालणाऱ्या घरात दारिद्र्य टिकत नाही. नकारात्मक शक्ती आपोआप निघून जाते आणि घरात सुख, शांती, आरोग्य आणि लक्ष्मीवास करू लागते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी मातेला रोज पाणी घातल्याने काय होते आणि कोणत्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये आणि महत्त्वाचे नियम. तुळशी मातेचे आध्यात्मिक महत्त्व. हिंदू धर्मात तुळस ही सामान्य वनस्पती नाही, तर ती साक्षात देवी लक्ष्मीचे रूप आहे. शास्त्रात सांगितले आहे की यत्र तुलसी तिष्ठती तत्र देवता वसंती, म्हणजे जिथे तुळस असते तिथे देवांचा वास असतो. तुळस असलेले घर म्हणजे पवित्र घर, देवांचे घर आणि सकारात्मक ऊर्जेचे केंद्र. रोज तुळशी मातेला पाणी घातल्याने काय होते? घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रोज सकाळी तुळशीला पाणी घातल्याने घरातील वाद, तणाव, नजरदोष, वाईट शक्ती हळूहळू कमी होतात. घरात आपोआप शांतता जाणवू लागते. लक्ष्मी कृपा स्थिर होते. तुळस ही लक्ष्मीची प्रिय आहे. जो व्यक्ती श्रद्धेने रोज पाणी घालतो त्याच्या घरात पैसा येतो, खर्च नियंत्रणात येतो, कमाईत अडथळे दूर होतात, लक्ष्मी येते आणि टिकते. आरोग्यावर सकारात्मक परिणाम. तुळस फक्त पूजेसाठी नाही, ती औषधी वनस्पती आहे. रोज तुळशीसमोर उभे राहून प्रार्थना केल्याने मन शांत होते, रक्तदाब कमी होतो, ताणतणाव कमी होतो, मानसिक आणि शारीरिक आरोग्यही सुधारते. घरातील सदस्यांचे प्रेम वाढते. तुळशीची रोज पूजा केल्याने घरातील गैरसमज दूर होतात, नात्यांमध्ये गोडवा येतो, पती पत्नीचे संबंध सुधारतात, पितृदोष व गृहदोष कमी होतो. शास्त्रानुसार तुळशीची सेवा केल्याने पितृदोष शांत होतो, शनी राहूचा त्रास कमी होतो आणि अडथळे दूर होतात. तुळशीची रोज पूजा कशी करावी? सकाळी स्नान करावे, तुळशीला पाणी घालावे, दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुलसे नमः हे मंत्र 11 वेळा म्हणावे. इतकं केलं तरी पुरेसं आहे.
कोणत्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये? हा भाग खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण चुकीच्या दिवशी पाणी घालणे दोषकारक ठरू शकते. रविवारी तुळशीला पाणी घालू नये. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे. या दिवशी तुळस विश्रांती घेत असते. रविवारी पाणी घालणे, पान तोडणे, पूजेसाठी तुळस वापरणे वर्ज्य आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसोबत तपश्चर्या करत असते, त्यामुळे या दिवशी फक्त दिवा लावावा. अमावस्या आणि संक्रांत या दिवशी तुळशीला स्पर्शही करू नये आणि पाणीही घालू नये. कोणत्या दिवशी तुळशीला पाणी घालणे अत्यंत शुभ असते? सोमवारी तुळशीला पाणी घातल्यास मानसिक शांती मिळते. गुरुवारी तुळशीला पाणी घातल्यास गुरुकृपा, ज्ञान मिळते. शुक्रवारी तुळशीला पाणी घातल्यास लक्ष्मी कृपा होते आणि शनिवारी तुळशीला पाणी घातल्यास शनिदोष शांती होते. प्रभावी संदेश. मैत्रिणींनो, तुळशी मातेची सेवा म्हणजे देवांची सेवा. आपल्या कर्मांची शुद्धी, जीवनातले अडथळे दूर करण्याचा सोपा मार्ग. जर तुम्ही आजपासून श्रद्धेने तुळशीला पाणी घालायला सुरुवात केली तर पुढच्या 21 दिवसात तुम्हाला स्वतःच बदल जाणवतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.